लग्नाची मागणी, फोटो व्हायरल करण्याची धमकी आणि बरंच काही. उरण हत्या प्रकरणात आता अनेक नवनवीन खुलासे पुढे येत आहेत. उरणमधील तरुणी यशस्वी शिंदेच्या हत्येबाबत मुख्य आरोपी दाऊद शेखने पोलिसांना आपल्या गुन्ह्याची कबुली तर दिलीच, शिवाय ही हत्या कशी केली, त्यामागे काय कारण होतं, तो यशस्वीला कधीपासून ओळखत होता आणि त्यांच्यात नेमकं काय घडलं या सगळ्याची कबुलीही त्याने दिली आहे. हीच माहिती आज आपण या व्हिडिओतून जाणून घेऊया. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे सानिका चव्हाण. दिनांक पंचवीस जुलैला मृत तरुणी यशस्वी शिंदे दाऊद शेखला भेटायला गेली. त्यानंतर सत्तावीस तारखेला तिचा मृतदेह सापडला. मात्र यशस्वीची हत्या केल्यानंतर दाऊद शेख फरार झाला होता. दिनांक तीस जुलै रोजी कर्नाटकमध्ये पोलिसांनी दाऊदला बेड्या ठोकल्या. त्यानंतर त्याला पनवेल सत्र न्यायालयात हजर करून सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. दाऊदवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. याशिवाय त्याच्यावर ॲट्रॉसिटी कायद्याची कलमही लावण्यात आली आहे. चौकशी दरम्यान दाऊदने अनेक गोष्टींचा खुलासा केलाय. पोलीस उपायुक्त अमित काळे यांनी दिलेल्या माहितीनुसार दाऊद आणि यशस्वी हे दोघं एकाच शाळेत शिकत होते. त्यांचा परिचय होता आणि यातूनच तो तिच्या मागे लागला होता. त्यातच दोन हजार एकोणीस मध्ये त्याच्यावर पॉक्सो अंतर्गत एक गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्यातून तुरुंगातून सुटल्यानंतर कोरोना काळात तो आपल्या गावी परत गेला. मध्यंतरी तो मुलीशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत होता. तो तिला भेटायला बोलवत होता आणि भेटायला आली नाही तर तिचे फोटो व्हायरल करण्याची धमकीही तो द्यायचा. त्यानंतर तेवीस तारखेला दाऊद शेख कर्नाटकमधून मुंबईत परत आला. चोवीस तारखेला तो यशस्वीला भेटला आणि तिला परत भेटण्याची मागणी करत होता, पण ती त्याला प्रतिसाद देत नव्हती. त्यानंतर पंचवीस तारखेला त्याने तिला परत बोलवलं. ती भेटायला गेल्यावर तू माझ्यासोबत का राहत नाही यावरून त्यांच्यात भांडण झालं. तो आधीच आपल्या बरोबर चाकू घेऊन आला होता. त्याने तिच्यावर वार केले आणि त्यातच तिचा मृत्यू झाला. त्यानंतर तो तिथून परत कर्नाटककडे पळून गेला, अशी माहिती पोलिसांनी दिली. दाऊद शेख यशस्वीकडे लग्नाची मागणी करत होता, तसंच तिला कर्नाटकला सोबत येण्याचीही मागणी करत होता, परंतु तिने त्याला प्रतिसाद दिला नाही. एवढंच नाही तर मृत्यूपूर्वी यशस्वीने तिच्या एका मित्राला फोन केला होता. मी अडचणीत आहे, मला सोडव अशी विनंती ती त्याला करत होती, परंतु तो मित्र नेटवर्कमध्ये नसल्यानं त्यांच्यात व्यवस्थित बोलणं झालं नाही, अशीही माहिती पोलिसांनी दिली. एकीकडे हे प्रकरण ताजं असतानाच बुधवारी अमरावतीमध्ये एकतर्फी प्रेमातून एका आरोपीने अठरा वर्षीय युवतीच्या गळ्यावर चाकूने वार केल्याची घटना पुढे आली. हे सगळं बघितल्यानंतर सध्या प्रश्न हा उपस्थित होतो की या घटना घडण्यामागे नेमकं कारण काय? लोकांना कुणाचाच धाक उरलेला नाहीये का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एखाद्याच्या हत्येपर्यंत पोहोचण्याइतपत हे कुठलं प्रेम?
या प्रकरणांमध्ये समाज म्हणून आपली काय भूमिका आहे आणि या घटनांना आळा घालण्यासाठी आपल्याला काही करता येईल का याचाही विचार व्हायला हवा. याबद्दल दैनिक मुंबई तरुण भारतने पुढाकार घेऊन संवाद आपल्या कन्यांशी माझं शहर lovejihad मुक्त शहर ही चळवळ उभी केली आहे. या अंतर्गत दैनिक मुंबई तरुण भारतच्या पत्रकार योगिता साळवी यांनी राज्यभरात आतापर्यंत दोनशे सभा घेतल्या. उरणसारख्या घटनांमध्ये पालकांचीही मोठी जबाबदारी आहे. पालकांनी आपल्या मुलांना विश्वासात घेऊन त्यांच्याशी संवाद साधावा हा या मोहिमेचा उद्देश आहे. मुलं प्रत्येक वेळी आपल्या आई वडिलांशी बोलतीलच याबद्दल शाश्वती नाहीच. मात्र पालक आणि मुलांनीही एक विश्वासाचा बंध नात्यात निर्माण करायला हवा, जेणेकरून अशा प्रसंगात योग्य ती कारवाई करता येऊ शकते. गेल्या महिन्यात वसईत एका तरुणीची प्रियकरानं लोखंडी पाण्याने वार करून निर्घृण हत्या केली होती. ही घटना भर दिवसा घडली. ही घटना घडत असताना लोकांची गर्दीही जमली, पण आरोपी तरुणीवर वार करत राहिला आणि सर्व लोकांनी केवळ बघ्याची भूमिका घेतली. शिवाय काही जण तर या घटनेचा व्हिडिओ घेण्यात धन्यता मानत होते. मात्र तिच्या बचावासाठी कुणीच पुढे सरसावलं नाही. जर तेव्हा गर्दीतील लोकांनी त्या आरोपीला अडवलं असतं तर आज ती मुलगी वाचू शकली नसती का, हा प्रश्नही अनेकांनी उपस्थित केला. यापूर्वी आलेल्या बातम्यांचा उल्लेख केला तर कट्टरपंथींनी सर्रास आपली नावं बदलून मुलींशी प्रेम संबंध जोडण्याचा प्रयत्न केलाय. याबद्दलही तरुणींनी जागरूक असण्याची गरज आहे. बऱ्याचदा अशा घटना काही दिवस चर्चेत राहतात, त्यानंतर पुन्हा याबद्दल चर्चा होताना दिसत नाही. मुळात yashashree shinde असो किंवा श्रद्धा वाळकर प्रकरण असो, या घटनांकडे बघितल्यानंतर सत्य एकच असतं, ते म्हणजे मुलींची हत्या. खरं तर यशस्वी आणि श्रद्धाच्या मारेकऱ्यांनी त्यांच्यातल्या विकृतीचंच दर्शन घडवलंय. कायदा, पोलीस आणि सुशासन या गोष्टी आहेतच आणि राहतीलही, पण सुरुवात आपल्या घरापासून झाली तर भविष्यात कुणा श्रद्धाला किंवा कुणा यशस्वीला आपला जीव गमवावा लागणार नाही. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महा एम टी बीच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.